या पैशातूनच तुमच्या तिजोरीमध्ये पैसे जात आहेत. आज जी एस टीच्या माध्यमातून कुटुंबातला प्रत्येक माणूस त्या ठिकाणी जी एस टीचा टॅक्स भरतोय. डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत जी जी वस्तू आम्ही वापरतोय त्या प्रत्येक गोष्टीवर जी एस टी कापली जाते. हॉटेलमध्ये चहा प्यायला गेलो तरी त्या ठिकाणी जी एस टी येते, हॉटेलमध्ये जेवायला गेलो तरी त्या त्या ठिकाणी जी एस टी येते. पायातली चप्पल घ्यायची झाली त्याच्यावर जी एस टी आहे, डोक्यावर टोपी घ्यायची झाली त्याच्यावर जी एस टी आहे, मोबाईल रिचार्ज करायचा झाला त्याच्यावर जी एस टी आहे. ह्या पद्धतीने जी एस टीचा टॅक्स एवढा जातोय की त्यातला एक टक्कासुद्धा तुम्ही आमच्या महिला भगिनींना, ज्या लाडक्या बहिणी म्हणतात त्यांना पंधराशे रुपये विकताय, खिशातनं आमच्या दहा हजार रुपये काढताय, काय त्या पंधराशेचा उपयोग आहे? त्यापेक्षा यामध्ये कुठेतरी परिवर्तन करायला पाहिजे. आणि अशा पद्धतीनं सर्वसामान्य माणसाचे जे प्रश्न आहेत, सर्वसामान्य माणसाच्या गरजा आहेत, या गरजा त्या ठिकाणी व्यवस्थित उपाय करण्यासाठी येणारा उमेदवाराला आपण बहुमतानं त्या ठिकाणी निवडून द्या. आणि पवार साहेबांचे हात या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने तुम्ही लोकसभेला बळकट केलात, लोकसभेला त्यांची त्यांची जागा दाखवून दिलात, अरे एवढ्या वल्गना केलात नाही आलात फक्त एकटे, बाकी कोण तुमच्याबरोबर येऊ शकला नाही निवडून. आणि तशाच पद्धतीनं तीच परिस्थिती उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये होणार आहे आणि तीच मतदार त्या ठिकाणी कोण नाही. म्हणून आज या ठिकाणी जो जनसमुदाय बसला आहे तो अजून एकही हललेला नाही. परवा जे हलत होते त्याचप्रमाणे सरपंच संघटनेची पण काही अडचणी आहेत, त्यांनी निवेदनं साहेबांना पण दिलेलं आहे. त्या माध्यमातून साहेब निश्चितपणे त्याचा विचार करून मला खात्री आहे की ज्या ज्यावेळेला आम्ही पवार साहेबांकडे गेलो, कारण पवार साहेबांची मेमरी अत्यंत शार्प मेमरी आहे. मी एकच उदाहरण फक्त देईन, माझे विचार थांबेन. मी ज्यावेळेला चौऱ्याहत्तर साली ज्यावेळेला निवडून गेलो आणि पंच्याहत्तर साली ज्यावेळेला पवार साहेबांकडे गेलो होतो आणि पवार साहेब ज्यावेळेला मुख्यमंत्री होते आणि मुख्यमंत्री असताना ज्यावेळेला पवार साहेब मंत्रालयामध्ये जायचे त्यावेळेला आम्हाला सगळ्यांना एखाद्या लाईनीमध्ये उभे करायचे आणि लाईनीमध्ये उभं केल्यानंतर पवार साहेब आले की एकेकाचं निवेदन घ्यायचं, नजर टाकायची, एक मिनिट त्याच्याजवळ बोलायचे आणि दुसऱ्याला घेतोय. माझ्या समोरच्या बाजूला एक बाई होती, ती महिला भगिनी त्या ठिकाणी आपलं निवेदन घेऊन आली होती. तिच्या मागच्या बाजूला मी गेलो होतो. आम्हाला इथे जिल्ह्याचा युवक काँग्रेसचा अध्यक्ष नेमायचा होता, परंतु त्या बाईने सांगितले की साहेब मला पाच टक्क्यातनं त्या ठिकाणी राहायला नि सदनिका पाहिजे. साहेबांनी तिला प्रश्न प्रश्न विचारला, तुला आठ वर्षापूर्वी सदनिका दिली ती काय केलीस? म्हणजे साहेबांनी त्याला आठ वर्षापूर्वी ज्या बाईला सदनिका दिली ती साहेबांचं त्यावेळेला लक्षात होतं. इतक्या पद्धतीची मेमरी असणारा नेता अख्ख्या महाराष्ट्रात नाही, अख्ख्या देशामध्ये कोण असू शकत नाही. आणि म्हणून त्यांना दिलेलं निवेदन, त्यांना सांगितलेलं काम हे निश्चितपणे काम मार्गी लागतं. हा माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा त्या ठिकाणी अनुभव आहे, आपल्यालाही तो निश्चितपणे येईल. आणि म्हणून आम्ही प्रशांत यादवनी आम्ही असं वाटून घेतलं आहे की मंत्रालयाची कामं तुम्ही करा, इथली सर्वसामान्य माणसाची जी कामं असतील, मग कोणाचा जातीचा दाखला असेल, उत्पन्नाचा दाखला असेल, कसलाही असेल, पोलीस स्टेशनचं काम असेल, मेडिकलचं काम असेल, हॉस्पिटलला रक्ताचं काम असेल, ही कामं सगळी मी करायला समर्थ आहे. त्याच्यामुळे भाग ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांची जी जी आणलेली कामं असतील ती मी ऑफिसमध्ये बसून करेन. मंत्रालयाची कामं आणि तुम्हाला रोजगार मिळवून देण्याचं काम प्रशांत यादवसारखा कार्यकर्ता करेल, एवढंच आपल्याला आश्वासन या ठिकाणी देतो. आपण सगळे या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित राहिलात. मला मग काही लोक विचारत होते, बुवा त्यांचे एवढे ग-, त्यांनी सांगितले की फार मोठा मेळावा झाला. म्हटलं मेळावा कसा झाला तो मला माहिती आहे की मी चिपळूणमध्ये जवळजवळ चाळीस पन्नास वर्ष काढलेले आहेत, त्यामुळे कुठच्या जागेची कॅपॅसिटी किती आहे. म्हणून प्रशांत यादव मगाशी बोलले ते बरोबर आहे की बाबा हा ही सगळी गर्दी बघितल्यानंतर तुम्ही कुठं मेळावा घेणार आहात? तर ते मेळावा घेणार म्हणजे आता घरामध्ये घेणार, कारण त्यांना बाहेर जायची आता काही संधी राहणार नाही. ते निश्चितपणे लोक त्याला उद्याच्या इलेक्शनमध्ये घरी बसवतील आणि आपला उमेदवार त्या ठिकाणी विधानसभेमध्ये पाठवतील. हा विश्वास माझ्या आपल्या उपस्थितीनं निर्माण झाला आहे आणि म्हणून आपल्याला मनपूर्वक मी आभार मानतो, आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय भाई. आज या सभेच्या निमित्तानं असं एक व्यक्तिमत्व व्यासपीठावरती उपस्थित आहे. पंचवीस वर्षापूर्वी चिपळूणमध्ये चिपळूण नागरी सहकारी पतसंस्थेचं असणारं एक छोटंसं रोपटं लावलं आणि आज संपूर्ण महाराष्ट्रभर पन्नास शाखांच्या माध्यमातून ज्या व्यक्तिमत्वानं सहकाराचं असणारं जाळं विणलं, टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया सहकार भूषण चिपळूण नागरी सहकारी पतसंस्थेचे सन्माननीय चेअरमन आदरणीय सुभाषरावजी चव्हाण साहेब या जाहीर सभेला संबोधित करतायत. आदरणीय चव्हाण साहेब.
आजची ही सभा पाहिल्यानंतर माझ्या गेल्या पन्नास वर्षाच्या सार्वजनिक क्षेत्रातला अनुभवावरून हे एक स्वप्नवत आणि अद्भुत अशी सभा आणि कालचं रॅलीसुद्धा त्याच पद्धतीची आहे. आपण ज्या रिस्पॉन्स देताय आणि जी ताकद देताय, मला वाटतं भविष्यकाळात आता प रमेशरावांनी जसं सांगितलं तसं प्रतिनिधित्व देण्यासाठी यादव साहेबाला साथ करण्यासाठी तुम्ही हे सगळं उभं करताय, ह्याची मला खात्री झालेली आहे. आणि मला खात्री आहे की तुम्ही संपूर्ण शक्तीनिशी या पद्धतीनं उभे राहा, कारण हा जो जनसमुदाय आहे अशा पद्धतीची सभा मला वाटत नाही चिपळूणमध्ये आता रमेशराव याच्यातले सार्वजनिक क्षेत्रात वावरलेले आहेत, अशी सभा कधी पाहायला मिळाली असेल असं. आणि इतकं उत्स्फूर्तपणे आलेले सहभागी झालेले सगळे आपण हे पवारसाहेबांवर प्रेम करणारी सगळी मंडळी आपण आहातच, पण त्याचबरोबर भविष्यकाळात एक तरुण प्रतिनिधित्व पुढे येतं आहे, त्यालासुद्धा आपण साथ करावी, त्याला पुढं न्यावं यासाठीचा आपला प्रयत्न आहे हे निश्चितपणे मला खात्री आहे आणि त्याचे त्या पद्धतीनं रिझल्ट मिळतील अशी मी अपेक्षा करतो. या ठिकाणी पवारसाहेबांबद्दलचं जे माझ्या भावना आहेत त्या इतक्या मलाच आता भारावून जायला लागलं. आणि आत्ता जी त्यांची त्या ह्या वातावरणात आता बसलेत आणि जी परिस्थिती झालेली आणि घामाघूम झालेले पाहिले तर मला ते असं झालं, त्याच्यामुळं मला पुढे अगदी संक्षिप्तपणे संपवायचं आहे माझं भाषण. फक्त काही गोष्टी बोलल्याशिवाय पर्याय नाही अशा पद्धतीच्या आहेत, तेवढ्या मी सांगणार आहे. पवारसाहेब हे आमचे आदर्श आहेत, यशवंतराव चव्हाण हे आमचं स्मृतिस्थान आहे आणि ज्यांनी हे सगळं घडवलं आहे आणि संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राचं परिवर्तन करून त्यांनी जे उभं केलं आहे ते फक्त ही मंडळी सार्वजनिक क्षेत्रात त्या पद्धतीने यांनी काम केलं आणि त्यांचा आदर्श घेऊन काही प्रमाणात आपणही काम करावं या पद्धतीनं एकोणीसशे एकाहत्तरपासून साधारणपणे दोन हजार पाचपर्यंत जिल्हा बँकेत काम करत असताना काही माझे त्यावेळेसचे सहका त्यावेळेसचे संचालक आज उपस्थित आहेत, त्यातले राजाभाऊ लिमये आहेत, इकडे इब्राहिम दलवाई आहेत, आमचे कुमार शेटे पण आहेत. ही सगळी मंडळी त्यावेळेस संचालक म्हणून काम करत होते आणि त्या बँकेच्या माध्यमातून काम करत असताना जे सातत्याने वाटायचं की पश्चिम महाराष्ट्रात जे घडलं ते आपल्याकडे का होऊ नये, हे त्याचे प्रामुख्याने कृषी आणि कृषीपूरक व्यवसायाच्या निमित्ताने जे काम व्हायला पाहिजे ते आपल्या कोकणात शून्य आहे आणि त्यासाठी काम केलं पाहिजे. म्हणून मध्ये एस एफ डी सी जेव्हा योजना सुरू झाली तेव्हा आणि डी शासनाच्या डे दूध डेअरीच्या माध्यमातून आम्ही फार मोठ्या प्रमाणावर, मी जिल्हा बँकेचा अधिकारी म्हणून संपूर्ण शक्तीपणाला लावून, मला वाटतं राजाभाऊंच्या लक्षात असेल, मी त्यावेळेस काम केलं आणि साधारणपणे जे शासकीय दूध योजनेचं दूध पन्नास हजारपर्यंत प प्रतिदिन करण्यापर्यंत आम्ही मजल मारली. मग त्यामागे सगळी शक्ती उभी करून जर काम केलं तर कोकणात काम होतं, पण नंतरच्या काळात या बाबतीत पुढं पूर्ण दुर्लक्ष झालं. शासकीय दूध योजनेच्या वरती जो नियंत्रण होतं ते कमी झालं आणि मग बिलो ग्रेड जाणे, दर्जा न मिळणे, वेळच्या वेळी पेमेंट न होणे, त्याच्यामुळं त्याच्यातून शेतकरी कमी झाले. आणि ही सातत्याने एक रुखरुख माझ्या मनात होती की या संदर्भातलं काम चांगल्या पद्धतीने जर घडलं तर आपल्या कोकणात निश्चितपणे हा व्यवसाय आपल्याला रोजगार देऊन चांगल्या पद्धतीनं शेतकऱ्याला आणि सर्वसामान्य घटकाला उभं करण्याचं काम करू शकतो. आणि हे सातत्याने मला माझं एक स्वप्नच होतं आणि त्या पद्धतीने मी काम करत होतो. दोन हजार पंधरा साली पतसंस्थांना जेव्हा दहा पंधरा टक्के कर्ज देण्यासाठी मुभा मिळाली, कृषी कर्ज पुरवठा करण्यासाठी साहेब मु मुभा मिळाली, तेव्हा त्या पद्धतीनं आम्ही चिपळूण नगरीने निर्णय घेतला आणि दुग्ध व्यवसायासाठी अर्थपुरवठा करण्यासाठीचं आम्ही धोरणात्मक निर्णय केला आणि त्या पद्धतीनं आजपर्यंत अखंडपणे हे काम करीत असताना प्रशांत यादव आमचे जावई आहेत, मग त्यांनीही मनावर घेतलं की एवढे आपले सासरे आपले वडीलच या पद्धतीनं कष्ट घेत आहेत, आपण याच्यात सहभागी होऊया. आणि हे आत्ता जे वाशिष्ठी डेअरीची निर्मिती झाली सप्टेंबर दोन हजार एकवीस साली त्यांनी भूमिपूजन केलं आणि साधारणपणे वर्षभरात ते युनिट संपूर्ण उभं केलं आणि आज कार्यक्षमपणे सक्षमपणे आपल्या सगळ्या सेवेसाठी आले. आणि मला अभिमान वाटतो की ह्या अल्प कालावधीत साधारणपणे रोजच्या रोज दहा हजार लिटर दूध आपलं संकलन केलं जातं, पन्नास हजार लिटर दूध संकलन केलं जातं आणि साधारणपणे दहा हजार शेतकरी ह्याच्यात संलग्न झालेले आहेत. आणि ह्याचं साधारणपणे महिन्याला चार कोटीचं पेमेंट केलं जातं आणि ते दहा दहा प्रति दहा दिवसाने म्हणजे एक कोटी वीस लाख पंचवीस लाख हे दर दहा दिवसाने आपण केलं जातं. आणि त्याच्यातून आज कितीतरी कुटुंब स्वावलंबी होण्याच्या स्टेजला आहेत. आणि मग हेच जे काम आहे पुढच्या वर्ष दोन वर्षात साधारणपणे याच्यात एक हजार साधारणपणे शेतकरी सहभागी होतील अशा पद्धतीचा तो प्रयत्न असेल. आणि हे काम अशा पद्धतीचीच कामं करून आपण रोजगार निर्मितीसाठी प्रयत्न करावा अशी माझी भावना आहे. मी जास्त वेळ घेत नाही. पवार साहेबांची जी आत्ताची जी <coughs> परिस्थिती दिसते, कारण कालपासून साधारणपणे ऐंशी वर्षाचा सदग्रस्त अशा पद्धतीनं धावाधाव करून जे सहभागी होत आहेत या कार्यक्रमासाठी आणि संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांचे जे दौरे चाललेले आहेत ते पाहिल्यानंतर वाटतं की अशी माणसं जर संपूर्ण भारताला मिळाली असती तर केवढं मोठं उभं राहिलं असतं. कारण आता घसरणारी घसरणं थांबवायची असेल, चांगले विचार लोकांपर्यंत पोचवायचे असतील तर ह्या माणसांना पुढे आणलं पाहिजे. आणि मी धन्य मानतो आजच्या ह्या सगळ्या व्यवस्थापनाला की त्यांनीही पवार साहेबांसारखा आज आपल्याला एक मार्गदर्शक मिळाला आहे. मी जास्त वेळ घेत नाही, मी आपली सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. शब्द देऊन आस निर्माण करण्यापेक्षा साथ देऊन विश्वास निर्माण करा. येणारा प्रत्येक क्षण आपणास आनंद आणि सुखाचा जाईल या ध्येयानं प्रेरित होऊन ज्यांचं अद्यापर्यंत कार्य चाललंय, टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया माजी सहकार मंत्री आदरणीय सन्माननीय बाळासाहेब पाटील साहेब.
आपल्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, आपणा सर्वांचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेब, या विभागाचे माजी आमदार आमचे सहकारी रमेशभाई कदम, ज्यांनी या परिसराच्या पक्षनिष्पदाची भूमिका पार पाडतात ते बबनरावजी कनावजे, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण या परिसरामध्ये सहकाराच्या माध्यमातून काम करतोय ते प्रशांत यादव, ज्येष्ठ पत्रकार मधुकर भावे, सुरेश शेठ उर्फ बारक्या शेठ बने जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस, सौ नलिनी भुवड ज्येष्ठ नेते एन सी पी, इब्राहिमभाई दलवाई काँग्रेसचे अध्यक्ष बाळासाहेब कदम, विनोद झगडे, अजित गवाणकर, माजी जिल्हा परिषद बाळकृष्ण जाधव, सुभाषराव चव्हाण, कुमार शेटे, राजाभाऊ लिमये, बशीर मृतुजा, सर्वच या ठिकाणी उपस्थित सर्व चिपळूण संगमेश्वर परिसरातले सर्व ज्येष्ठ मंडळी, सर्व तरुण सहकारी, उपस्थित पत्रकार बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी आपल्या पक्षाचा मेळावा घेतलेला आहे आणि सकाळची वेळ असताना सुद्धा आपण फार मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात, याबद्दल सर्वांना अतिशय मनापासून मी धन्यवाद देतो. महाराष्ट्रामध्ये राजकीय परिस्थिती दिवसेंदिवस बिघडत चालली. एकोणीस साली जे सत सरकार आदरणीय पवारसाहेब, सोनियाजी गांधी, उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली स्थापन झालं, त्यानंतरच्या काळामध्ये शिवसेनेमध्ये मोठ्या प्रमाणात गद्दारी झाली आणि भारतीय जनता पक्ष की गेले अनेक दिवस सत्तेची वाट पाहत होता, तो भारतीय जनता पक्ष या राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये सहभागी झाला. आणि तदनंतरच्या काळामध्ये आपल्याही पक्षामधून बरीच मंडळी त्या ठिकाणी फुटून बाहेर गेले. एक आपण लक्षामध्ये घेतलं पाहिजे की एवढी मोठी लोक जे नव्याण्णव साली जर आपण पाहिलं तर नव्याण्णव साली पवार साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन केल्यानंतर अनेकांना राजकारणामध्ये संधी दिली, अनेकांना मंत्रिपदाची संधी दिली. पवार साहेबांची अपेक्षा होती की त्यांनी जनतेची सेवा करावी, सर्वसामान्य महाराष्ट्राला जनतेची सेवा करावी, पण ते न करता काही अडचणी निर्माण झाल्या आणि ही सगळी मंडळी ही त्या ठिकाणी आपल्याला सोडून गेली. पण पवार साहेबांनी त्या दिवशी सांगितलं की मी महाराष्ट्र पुन्हा उभा करणार आणि दुसऱ्या दिवशी आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या समाधी दर्शन घ्यायला पवार साहेब कराडला आले होते. पुन्हा एकदा तरुण पिढी महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पक्ष याच्या माध्यमातून कार्यरत राहत आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून राहत आहेत, काँग्रेसच्या याच्यावर राहत आहेत आणि येत्या कालखंडामध्ये आपल्या निवडणुका या जाहीर होतील. यामध्ये काही गोष्टीचा रमेशभाईंनी उल्लेख केला, मी पुन्हा उल्लेख इथे करतो की रोजगार हमीमध्ये फळबागचा समावेश आदरणीय पवार साहेबांनी केला आणि काजू असेल, आंबा असेल, हे सर्व शंभर टक्के रोजगार हमीतून त्या ठिकाणी केलं. कारण कोकणाचं सर्व जीवन हे मुंबईवर आधारित अशा प्रकारचं जीवन आहे आणि ते सगळं केल्यानंतर लहान सहान शेतकऱ्याला दिलासा देण्याचं काम हे आदरणीय पवार साहेबांनी केले. माझ्यावर राज्याच्या सहकार व पणन विभागाची जबाबदारी होती. पणनमध्ये मार्केट कमिटी येत आहेत. मला एक दिवस पवार साहेबांचा फोन आला की कोरोनाचा काळ आहे, मार्केट कमिटी बंद आहेत, मार्केट कमिट्या बंद करून चालणार नाही, शेतकऱ्यांचा माल हा त्या ठिकाणी ग्राहकापर्यंत गेला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही प्रभावी अशा प्रकारची यंत्रणा उभी केली आणि त्या माध्यमातून भाजीपाला आला. आंब्याचा सीझन आला, प्रश्न उभा राहिला की आंब्याच्या बाबतीत काय करायचं, तर त्यावेळी पहिल्यांदा पुण्यामधल्या आपल्या सहकार पणन विभागाच्या वतीनं ग्राहक ते थेट त्या ठिकाणी ग्राहकाच्या दारामध्ये थेट शेतकऱ्याच्या शेतामधून माल नेण्याची भूमिका घेतली. मग पुणे असेल, मुंबई असेल, अशा हाऊसिंग सोसायटीमध्ये आंब्याचा पुरवठा करण्याची भूमिका आपण त्या ठिकाणी घेतली. कारण सगळे शेतकरी हवालदिल झाले होते, पण त्यासाठी आदरणीय पवार साहेबांनी फार मोठं योगदान हे त्या निमित्तानं दिलं आहे. आज आपण जर पाहिलं तर राज्य सरकार आता निवडणूक जवळ आल्या म्हणून राज शासकीय खर्चामधून फार मोठे मेळावे घेत आहेत. पण महाराष्ट्राचं दुर्दैव आहे, हा महाराष्ट्र कैलासवासी चव्हाण साहेबांचा विचाराचा महाराष्ट्र, पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र. आज आपण टी व्हीसारखं माध्यम बघितलं, वृत्तपत्र बघितलं तर एकमेकावर प्रचंड टीका त्या ठिकाणी केली जाते. टीका करत असताना एवढं बेभान लोक झालेत की आपापल्या सहकारी मित्रावर सुद्धा ते त्या ठिकाणी टीका करतायत, एकमेकाचा पानमुतारा करतायत. भीती भविष्यामध्ये हे आहे की पुढच्या पिढीला वाटेल की राजकारण असंच आहे आणि म्हणून त्यासाठी या निवडणुकीकडे आपण वेगळ्या दृष्टीनं पाहणं गरजेचं आहे. आपण परिवर्तन हे त्या ठिकाणी करणं हे आवश्यक आहे. या परिसरामध्ये आपण जर पाहिलं की लोकसभा निवडणूक येण्याच्या पूर्वी मालवण येथे घाई गडबडीत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करण्यात आला. एखादा पुतळा त्या ठिकाणी उभा करत असताना त्याचे काही निकष आहेत, त्याचे काही नियम आहेत. तो किती उंचीचा असावा, त्याचं बांधकाम कशा प्रकारे असावं, आर्किओलॉजी डिपार्टमेंट त्या ठिकाणी त्याचं पाहणी करतं आणि मग तो पुतळा उभा केला जातो. हा पुतळा उभा केला, गडबड का केली तर लोकसभेची मालवणची निवडणूक त्या ठिकाणी राजापूर मालवण परिसरातली लोकसभेची निवडणूक आहे आणि त्या ठिकाणी शिवसेनेचा मोठा त्या ठिकाणी दबदबा आहे आणि त्याला छेद देण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करण्याचं काम केलं. आठ नऊ महिन्यामध्ये हा पुतळा त्या ठिकाणी पडला. हे दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. लोकांना राग येणं साहजिक आहे. लोकांनी तो राग व्यक्त केला. हे मंत्रिमंडळातले मंत्री म्हणतायत की तुम्ही याचं राजकारण करू नका. तुम्ही जर राजकारणासाठी हा पुतळा त्या ठिकाणी उभा केला असेल तर तुमची जबाबदारी होती पुढचे दोनशे अडीचशे वर्ष तो पुतळा त्या ठिकाणी दिमाखात उभा राहायला पाहिजे. पण त्याही विचाराला तिलांजली देण्याचं काम या सर्व मंडळींनी त्या ठिकाणी केलं आहे. या काळामध्ये आपण जर पाहिलं, या चिपळूण परिसरामध्ये पुराची परिस्थिती ज्या ज्यावेळी निर्माण झाली त्या त्यावेळी आदरणीय पवारसाहेब या ठिकाणी आले. वशिष्ठी नदीचा पूर असेल, तिवरे धरण त्या ठिकाणी फुटलं तो विषय त्या ठिकाणी असेल. आता तिवरे धरण फुटल्यानंतर त्यावेळेचे मंत्री महोदय काय म्हणले, खेकड्याने भोल पाडली, खेकड्याने त्यामुळे पडलं. महाराष्ट्रामध्ये शेकडो धरणं आहेत, त्याला कुठं खेकडा लागत नाही आणि या धरणाला का खेकडा लागला? समर्थन करायचं ते सुद्धा कशा प्रकारे करायचं? सत्तेची प्रचंड मस्ती असणारी सर्व लोक या ठिकाणी आहेत आणि म्हणून येत्या काळामध्ये आपण सर्वांनी जागरूक राहिलं पाहिजे. वशिष्ठी नदीला पूर आला, त्या व्यापाऱ्यांना त्या सर्वांना दिलासा देण्याची भूमिका ही आदरणीय पवार साहेबांनी घेतली. आजही महाराष्ट्रामध्ये कुठे आपण जर पाहिलं तर जिथं जिथं अडचण येईल त्या त्या ठिकाणी आदरणीय पवार साहेब धावून त्या ठिकाणी जातात. या परिसरामध्ये चव्हाण साहेबांनी चिपळूण नागरी पतसंस्था स्थापन केली. अनेक मोठं जाळं त्या निमित्तानं निर्माण केलं, अनेकांच्या हाताला रोजगार दिला, अनेकांच्या जीवनामध्ये आर्थिक परिवर्तन त्या माध्यमातून घडलं. आमचे सहकारी प्रशांत यादव यांनी वशिष्ठी दूध या नावानं या ठिकाणी एक डेअरी स्थापन केली. जवळजवळ पन्नास हजार कनेक्शन त्या ठिकाणी झालेलं आहे.
मूळ कोकणाला धान्याचा पुरवठा, भाजीपाल्याचा पुरवठा हा घाटावरून त्या ठिकाणी होतो. ही शेकडो वर्षाची परंपरा आहे. पण आज कोकणातल्या लोकांना स्वतःचं दूध स्वतः त्या ठिकाणी येते. दुसरं वैशिष्ट्य असं की पवारसाहेब नेहमी सांगतात की शेतकरी शेती करतो, पण त्याच्या घरातली गृहिणी आहे, जी महिला आहे, ती घरखर्च चालवण्यासाठी एखादा कुक्कुटपालनचा व्यवसाय असेल किंवा दुधाचा व्यवसाय त्या ठिकाणी करते आणि तिच्या संसारासाठी लागणारे पैसे दुधाच्या रूपानं त्या ठिकाणी आपल्या घरामध्ये येतात आणि ती सोय किंवा सुविधा या कोकणामध्ये त्या ठिकाणी झालेली आहे. दूधसुद्धा या ठिकाणी सकस आहे. कोकणामधला आहार आहे, तो आहार सर्व प्रकारचा आहे, त्यामुळे आपल्या दुधाला मागणी चांगल्याच प्रकारची आहे. त्या माध्यमातून अनेकांना रोजगार देण्याचं काम आणि या कोकणाची गरज भागवण्याचं काम प्रशांत यादव आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी केलं आहे. आज मी या ठिकाणी पाहिलं की आपण फार मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहिलात. व्यासपीठाच्या समोर अनेक मंडळी आहेत, व्यासपीठाच्या दोन्ही बाजूला आहे, मागं गॅलरीमध्ये सुद्धा प्रचंड लोक त्या ठिकाणी आहेत. फक्त आपल्याला एक काळजी घ्यायची आहे. आज तारीख आहे तेवीस सप्टेंबर तारीख आहे. निवडणुका साधारणपणे सव्वीस नोव्हेंबरच्या अगोदर होणं अपेक्षित आहे आणि या निवडणुका होत असताना या सरकारचा प्रयत्न असा आहे की लाडकी बहिणीचा दुसरा हप्ता द्यायचा, भाऊबीज दिलं म्हणून सांगायचं, ठीक आहे, ती योजना सरकारची आहे. मगाशी रमेश भाईंनी उल्लेख केला, तुम्ही इथून गेल्यानंतर ज्या ज्या वस्तू खरेदी कराल त्या त्या वस्तूला टॅक्स आहे. घरफाळा आहे, इतर आहे, त्या इतर सा सामान्य वस्तू आहेत त्याला त्या ठिकाणी टॅक्स आहे. आणि आपण जे डिझेल भरतो त्याचा सुद्धा टॅक्स त्या ठिकाणी आहे, गॅसचा टॅक्स आहे आणि तेच पैसे आपल्याला देत आहेत. आपण त्याला विरोध करायचं काही कारण नाही, शेवटी तेच पैसे आहेत. आणि राज्य सरकार ज्या ज्या योजना चालू करेल ते ते आल्यानंतर त्या योजना पुढच्या वर्षी चालू राहतात. जसं असं संजय गांधी असेल, जवाहर योजना असेल, जवाहर वीर योजना असेल, दलितोत्तर कामाच्या योजना असतील, या योजना चालू राहतात त्या ठिकाणी. त्यामुळं ही मंडळी काही ठिकाणी भीती घालतायत. आमच्या जिल्ह्यामध्ये आमदार आहेत ते तर असं म्हणले की मी निवडणूक झाल्या यादी घेऊन बसणार आहे, ज्या गावातल्या महिला, ज्या गावातल्या मतदान मला मिळणार नाही.